Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, येणाऱ्या मकर संक्रांतीसाठी काहीतरी युनिक पैठणी कलेक्शन शोधत असाल तर आजचा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी, कारण कारण आजच्या व्हिडिओमध्ये फॅशन इन असलेली कल्याणी पैठणी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जी की अंगावर घातल्यानंतर खूप अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी लुक देते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकताय, ही साडी तुम्हाला सेमी सिल्कमध्ये मिळणार आहे. ऑल ओव्हर साडीमध्ये तुम्हाला थ्रेडवर्क असलेली गोल्डन जरी बुटीवर्क बघायला मिळते. त्याचबरोबर पदरामध्ये सुद्धा गोल्डन जरी वर्क असल्यामुळे साडी अगदी उठून आणि खुलून दिसते. जरी काठ असल्यामुळे साडीला वेगळाच अट्रॅक्टिव्ह आणि फॅन्सी लुक आलेला आहे. सो ही साडी जर तुम्हाला परचेस करायची असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स थ्रू सांगू शकता. साडीमधले संपूर्ण कलर्स बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओ हा कंटिन्यू करूयात. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.